नमस्कार प्रेक्षकांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय नवीन अपडेट आले आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आदित्य बॅग भरत असतो, तितक्यात तिथे पारू येते. तर आदित्य पारूला सांगतो, मला बॅग भरायची आहे पण मला काहीही कळत नाही आहे, तू भरून दे ना माझी बॅग. मात्र पारू बोलते, अनुष्का मॅडमसोबत लग्न होणार आहे तुमचं, त्यामुळे हे काम मला सांगायला बरं नाही वाटत. पण आदित्य बोलतो, मला माहीत आहे तू हे सर्व का म्हणत आहे, मधात मी तुला बॅग नाही भरू दिली होती म्हणून बोलते ना अशी, पण मी काय करू, मला नाही जमत तुझ्याशिवाय, मला सवय झाली आहे तुझी. सकाळी उठल्यावर गुड मॉर्निंग म्हणणारी तू हवी आहेस मला. तू मला किती समजतेस, मला काय लागतं, मला काय हवं आहे, छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतेस. तू काय विचार करतेस गं माझ्याबद्दल? पारू मनातल्या मनात बोलते, तुम्हाला कसं सांगू आदित्य सर, तुम्ही माझ्यासाठी सर्व काही आहात, पण सांगूनही काही उपयोग नाही. दोन दिवसात तुमचा साखरपुडा होणार आहे, त्यामुळे तुमच्यावर माझा हक्क काहीच राहणार नाही. परंतु पारू आदित्य सरांना म्हणते, किचनमध्ये मला काम आहे, मी जाते. मात्र आदित्य पारूचा हात धरतो आणि म्हणतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिल्याशिवाय तू कुठेही जाऊ शकत नाही. मात्र त्या ठिकाणी अनुष्का येते. ती हे सगळं बघत तिथून रागात निघून मारुतीकडे जाते आणि मुद्दाम मारुतीला विचारत असते, पारू कुठे आहे? मारुती म्हणतो, पारू बंगल्यावरच असेल, किचनमध्ये स्वयंपाक करत असेल. मात्र अनुष्का बोलते, नाही मारुती मामा, पारू किचनमध्ये नाही आहे, ती कुठे आहे मी सांगते तुम्हाला, तुम्ही या माझ्यासोबत. आणि दोघेजण बंगल्यावर निघून जातात. दुसरीकडे पारू तिचा हात सोडवते आणि म्हणते, आदित्य सर, तुम्ही माझ्यासाठी कोण आहे हे मी शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळे. तुम्ही माझ्यासाठी ती व्यक्ती आहात की तुमच्यासमोर मी कशीही वागू शकते, मन मोकळे करून जगू शकते. पारूचं ते ऐकून आदित्यला खूप आनंद होतो. मात्र आदित्यचे डोळे भरून येतात. तर पारूसुद्धा रडते आणि म्हणते, सर मी तुम्हाला कधीच विसरू शकत नाही, परंतु आता तुमचं आणि अनुष्का मॅडमचं लग्न होणार आहे आणि आपल्यांना समजून घ्यायला हवं. ते ऐकून आदित्य पारूला मिठी मारतो आणि तितक्यातच तिथे अनुष्का मारुती त्या ठिकाणी येतात. अनुष्का हसतच मनात म्हणत असते, याला तर इथे काय दाखवायला आणलं होतं आणि काय बघायला मिळतंय. ती तर खूपच खुश होते. पारूसुद्धा आदित्यला घट्ट पकडून उभी असते आणि ते बघून मारुती खूप चिडतो. मात्र आदित्य म्हणतो, आपलं नातं एवढं घट्ट झालंय ना, अनुष्का काय जगातली कोणतीही व्यक्ती आपलं नातं तोडू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.